नमस्कार मित्रांनो, बघा इथं काम चालू आहे. हा बाबा, ती बॉटल तुझीच आहे, नको तू भांडू. जर ही पण तुझी, buy one get one free.
मग काय, आपण काय घ्यायला लागलं की हे माझं, हे माझं, हे माझं, आणि स्वतः काही काम करत नाही. तर बघा मित्रांनो, आज 8:45 झाले, माझं काम कुठलाच झाला नाही. त्यांनी बघा दिवाणवर कसला राहाडा केला आहे.
डायनिंग टेबल म्हणायचं आहे का?
हा, डायनिंग टेबलवर. हे बघा, आमच्या हिमांशूने दळण केलं थोडंसं आणि पसारा दुनियावरचा. आता मी दिवसभर हेच काम करायचं.
भाज्या मी नाही ठेवल्या.
आता काय हिमांशूचा रिझल्ट लागला, हिमांशू राजा महाराजा झाला. तर हे बघा, भाजी आणली मार्केटमधून.
ए. तनू बघ काय म्हणती.
काय म्हणते?
आप्पा खायचा आहे.
आप्पा खायचा आहे. तुझ्या पप्पानी आणला का आप्पा?
आप्पा म्हणजे आंबा बरं का मित्रांनो.
माहिती आहे मला.
आमची तनिष्का आंब्याला आप्पा म्हणती.
ती म्हणते आप्पा खायचा आप्पा. आता मी काय करते, भाजी वगैरे काढून घेते, कोथिंबीर वगैरे, आणि हे गहू परत त्याच्यातच टाकून.
एक एक काढा मम्मी.
हा, एक एक काढायला लागते दिवस इथे. तर चला बघा मित्रांनो, आता मी मिरची काढून घेते. हे धुवून वगैरे ठेवलं ना की पटकन आपल्याला डब्यात भरता येतं.
धुवायला कुणाला लावणार?
तनिष्का बाईला. तर हे टमॅटो आणले, भाजीपाला महाग झाला परत, 20 आणि 25 शिवा भाज्या नाही, हिरवा पाला भाजी म्हटलंच तर. तर चला, शिमला मिरची. खरं तर मला आज पावभाजी बनवायची होती, पण आता काय वेळ झाला आणि पावभाजीला मटेरियल वगैरे सगळं लागतं. आणि काय टमॅटो आहे, गाजर आहे, गाजर नाही आहे, बीट आहे, बाकीचं आहे. म्हटलं जाऊ दे, आता मी बनवतच नाही. तर आता हे आमच्या ना भाजीपाला हे सगळं तनिष्काला धुवायला लावणार आहे मी. आमची तनिष्का छान धुते. तनिष्का, हे भाजी धुवून आणा काय.
कोथिंबीर नको घेऊ.
कोथंबीर नाही, कोथंबीर मी निवडून ठेवते आता. तिला हे सगळे धुवायला लावते आणि ती मस्तपैकी चाळणी पण टाकते. ते बघा, कढीपत्तावाल्याने कढीपत्ता दिला कमी आणि दांडी दिली जास्ती.
दांडी दिली.
कचरा म्हणजे चार हे कढीपत्ताच्या काड्या दिला आणि आपल्याला वाटतं किती मोठा कढीपत्ता दिला. चला तर मित्रांनो, आता काय करायचं?